प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये या सर्व मान्यवरांचे आपण अतिशय उत्साहामध्ये श्री अरुण दळवे सर, सोमेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक देशमुख सर, सोमेश्वर कन्या प्रशालेच्या परीक्षिका श्रीमती एस एस नखाते मॅडम या.
टाळ्या बंद नाही करायच्या.
टॉपच्या कॉलेजमधली मुलं नसतात आणि ते तिथं का पोहोचतात? कारण आपण परिस्थितीशी झगडून तिथपर्यंत गेलेलो असतो. सांगण्यामागचा उद्देश हा आहे की तुम्ही आता तुम्हाला तर खूप चांगली संस्था आहे, खूप चांगले शिक्षक आहे, तुम्हाला आतापासूनच गायडन्स चांगलं मिळतं. तुम्ही अंबाजोगाई, लातूर सारख्या ठिकाणापासून इतके अटॅच आहात, त्यामुळे तुमचं एम हाय ठेवा, पण गिव्ह your best. तुम्ही सहावीत असाल, खूप चांगला अभ्यास करा, चांगले मार्क घ्या. सातवीत जा, सातवी चांगला अभ्यास करा, दहावीत जा, दहावी चांगला अभ्यास करा. स्टेप बाय स्टेप करा. तुम्ही तुम्हाला जिथं पोहोचायचं तिथं पोहोचेल. शिक्षकांशी तुमच्या टचमध्ये राहा, चांगलं मार्गदर्शन त्यांचं घ्या. कारण तुम्ही पाहाल, आजूबाजूचे लातूर जिल्ह्यातले खूप लोक चांगल्या पदावर आहेत बाहेर किंवा आपल्या इथे नासामध्ये पाहाल तुम्ही, इस्रोमध्ये पाहाल, खूप लोक लातूरचे आहेत. तर तुम्ही त्या स्टेपला पोहोचाल. तुम्ही मार्गदर्शन मागितलं तर आमच्यासारखे खूप तयार असतात की अरे, आम्हाला तुम्हाला गाईड करायचं असते. कारण एकेकाळी तीस पस्तीस वर्षात मी तुमच्यासारखा तिथं बसलो होतो. बरंच how A I will impact them, ह्या मुलांना, कारण ही पहिली जनरेशन असेल मला वाटतं. मला जास्त इंटरेस्ट आहे आठवी, नववी, दहावीच्या मुलांना बोलण्यात होता, कारण कॉलेजच्या मुद्द्यात मी खूप बोलतो ते. पण कसं आहे, भारतामध्ये तुम्ही टाइमलाईन जर बघितली तर ए आय आपल्यामध्ये येईल पुढच्या एक सात आठ वर्षामध्ये, जोपर्यंत ही मुलं ग्रॅज्युएट होतील आणि जॉब सर्च करतील. एक्झॅक्टली ही जनरेशन आहे जी ए आय मध्ये फर्स्ट फेस करेल आठ ते नऊ वर्षामध्ये. जेव्हा जॉब मार्केटमध्ये जातील नोकऱ्या घेण्यासाठी, तर त्यांना खरी स्ट्रगल आहे. आणि ए I is disruptive life. तुमचा स्किल सेट वेगळा पाहिजे, तुमचं नॉलेज वेगळं पाहिजे. त्यामुळे तुमची जनरेशन जी आहे ती पहिली जनरेशन असेल जी ए आय मुळे इम्पॅक्ट होईल. तर भारतामध्ये वेळ आहे, आमच्याकडे तीन चार वर्षात येईल, आता ते सुरू झालं आहे आमच्याकडे, मी सांगेन आमच्याकडे काय आहे ते. तर तुमची जनरेशन पहिली असेल, त्याच्यामुळे खूप मोठा इफेक्ट होईल ए I, artificial intelligence. तर हे मी तुमच्यासारखाच होतो. अभ्यास करा, शिक्षकांचं ऐका. आपल्याला वाटत नाही की शिक्षक आपल्याला भल्यासाठी सांगतात ह्या वयामध्ये, पण खरंच ऐका, कारण माझं लाईफ तर दोन तीन शिक्षकामुळे बदललं. त्यांनी मला खरंच सांगितलं, अरे तू खूप हुशार आहेस, ते मोटिवेशन वाटलं मला, मी अभ्यास केला. तुमच्याकडे तर आजकाल मार्गदर्शनाला इतके साथी आहेत.